हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज म्हणजे वहिनींच्या घरचे घर बघायला येणार होते, म्हणजे आज बायका येणार होत्या. तर त्या दिवशी सगळे काही जेंट्स आले ना, आज सगळे काही लेडीजच येणार. आणि आज मस्त स्वयंपाक. तर काय मेनू, तर आता आंब्याचा सीझन, तर मस्तपैकी रसपोळी. तर मामीने इकडे सगळे काही साराची तयारी करत होत्या. माझी लहानी मावशी ही आलेली होती आणि आता अर्चना मामाची तयारी करून झाल्यानंतर कणिक मळत आहे, कारण पुरणपोळीचं हे पीठ आपल्याला भिजूनच ठेवावं लागतं ना जरा वेळ, तर त्यासाठी. तर आपल्या घरी ना ते येतात ना, तर नवरीच्या चुलती, नवरीच्या काकी, मामी, मावशी आणि म्हणजे नवरी जे घरात असतात ना ते घर बघण्यासाठी येतात, नवरीही येते. तर आज त्यांच्या घरचे सगळे काही येणार आहे इकडे घर बघण्यासाठी. आम्ही गेलो होतो, आम्हाला आम्हालाही पण खूप छान साड्या नेसवल्या. आणि म्हणजे आपण जेव्हा पहिल्या नवीन म्हणजे पहिल्यांदा घरी येतो ना तेव्हा साडी नेसवली जाते, तर त्यांच्यासाठी छान मस्त सगळ्या साड्या घेऊन आले. हे बघा, मस्त साडी आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या साड्यांचे कलर खूप मस्त मस्त आले. तर एवढ्या सगळ्या काही साड्या घेतलेल्या आहे आणि सगळ्या साड्यांचे कलर खूप मस्त आहे. ही खोलली होती वाटतं. आणि ही साडी तर नवरी बाई पण येणार आहे ना, त्यासाठी नवरीसाठी घेतलेली आहे. पहिल्यांदा येणार ना माझ्या वहिनी घरी, म्हणजे माझ्या वहिनी, तर त्यांच्यासाठी मस्त डिझायनर साडी घेतलेली आहे आणि कलर खूप मस्त भेटलाय. काय मम्मी मावशी पण आली, माझी लहानी मावशी, मामी अंशुही आलेली आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं का पटकन होतो, पण पुरणपोळीला थोडासा वेळच लागतो आणि आज खूप सारा करायचा होता पुरणपोळीचा स्वयंपाक. तर लोणारवाडीची मावशी ही आलेली होती, अर्चना मामी, लहानी मावशी, तर भारता मावशी, आमच्या आई, लहान स तर सगळे काही आलेले होते आणि आम्ही सगळे काही स्वयंपाक करत होतो. तर इकडे माझी लहानी मावशी, मी आणि आई मस्त आंब्यांचा रस करत होतो, कारण आंब्यांचा रस करायला आहे ना तर खूप वेळ लागतो, कारण एक एक आंबा आपल्याला कापावा लागतो, त्याचा रस काढावा लागतो, तर सगळा काही यामध्ये खूप वेळ लागतो. तर आम्ही ना म्हणजे एक दीड तास जातोच, कारण प्रत्येक आंब्यामधून सगळं काही आपल्याला त्याचा गर बाहेर काढावा लागतो त्यामुळे. आणि इकडं मावशीन त्या मस्तपैकी पुरणपोळ्या करत होत्या आणि इकडं मम्मी तळण्याचं करत होती. काही ना काही कोणी ना कोणी करतच होतो. आणि तुमची सगळ्यांची लाडकी सई परत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नाही, तर ती मस्त खाली खेळत होती, त्यामुळे ती काही व्हिडिओमध्ये आली नाही, नंतर लास्टला आहे ती. तर त्यानंतर मस्त तिचंही तर तिलाही तयार केलं, आम्हीही तयार झालो आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि कसं वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तयार झाली आणि तयार झाल्यानंतर मस्त छानपैकी ना आजीने ना दार अंगण सारवलेलं होतं शेणाने. तर मस्त मी छान मस्त रांगोळी काढत होती. तुम्हाला हे माहिती, मला रांगोळी काढणं फार आवडतं आणि आज घरी सगळे काही पाहुणे येणार आणि वहिनीही पहिल्यांदा येणार, तर मस्त मी वेलकमची अशी छान मस्त रांगोळी काढली आणि मस्त त्यांचंही छान स्वागत झालं. तर चला व्हिडिओ बघा. तर चला मस्तपैकी मी आता रेडी झाले, कारण सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे, फक्त भजी गरम गरम करायची बाकी आहे. आणि आता सगळे काही मा मामी मावशांचे सगळे काही आलेले आहे, तर आता पाहुणे घरी येणार आहे आणि आता पाहुणे येतील. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप मस्त आजचा व्हिडिओ होणार आहे.
तर आमचं सगळं आवरलं आणि त्यानंतर सगळे पाहुणे म्हणजे सगळ्या बायका आल्या घरी. म्हणजे ह्या आमच्या बहिणींच्या काही चुलती, काही मामी, तर सगळ्या काही आज फक्त लेडीजच आले, तुम्हाला जेंट्स दिसणार नाही. त्या दिवशी जेंट्स सगळे येऊन गेले ना, आज सगळ्या लेडीज आलेल्या आहे. आणि आई, आमच्या भुईतली आजी, तर सगळे काही बसलेले होते. आणि इकडे मम्मी ते, संध्या मावशी ते सगळे काही आमचं सगळं आवरलेलं होतं, स्वयंपाक वगैरे झालेला होता, फक्त गरम गरम भजी जेव्हा जेवताना करायचे होते. तर मामींनी सगळ्यांसाठी मस्त चहा केला आणि आमच्या वहिनीही आल्या. तर पहिले त्यांना सोडवलं होतं, नंतर त्या आल्या आणि त्यांच्यासोबत माझी फ्रेंड नम्रताही आली. कारण वहिनींची म्हणजे नम्रता ही वहिनींची चुलती आहे नाथ्यानी. तर ते तीही आली घर बघण्यासाठी नवरीकडनं. तर चला, तर तुम्हालाही आता आमच्या बहिणी पुन्हा बघायच्या असेल ना तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ज्या येल्लो साडीमध्ये आहे ना त्या माझ्या वहिनी.
तर आल्यानंतर त्या सगळ्यांच्या पाया पडल्या आणि त्यानंतर जेवणाची वेळ झाली. तर असं मस्त सगळे काही मामी मावशी ते सगळे त्या ताटं करत होत्या आणि सगळ्यांना जेवणासाठी बसून दिलं. आणि इकडे मामीना मस्त गरमागरम भजे करत आहे, मस्त गिलक्याचे भजे. कोणाला आवडतात तर नक्की सांगा. तर मला तर अजिबात गिलक्याचे भजे अजिबात आवडत नाही. तर मस्त तयार झालेले आहेत ताटं. याही तुम्हीही मस्त रसपोळी खायला. तर मी आणि वहिनी इकडे जेवायला बसलो. तर तिकडे ना जेंट्स लोक सगळे जेवत होते, पण वेळ झालेला होता, तर भरपूर टाईम झाला होता. कारण गप्पा मारता मारता वेळ कसं जात निघून जातो ना, तर आपल्यालाही समजत नाही. तर प म्हणजे पहिल्यांदा आला ना, पण खरंच त्यांचा खूप स्वभाव खूप छान आहे. आणि आता तुम तेही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायलाच भेटतील. तर घरी आल्यानंतर खरंच तुम्हालाही कशा वाटल्या आमच्या वहिनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांनी छान आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत फोटोशूट क केलं, कारण ह्या मेमरीज आहे ना आपल्या असे साठवून ठेवलेलं पाहिजे. कारण त्या पहिल्यांदा घरी आल्या ना, तर क असे फोटो काढलेले पाहिजे. म्हणजे फोटो बघितला की आपल्याला सगळं काही आपल्या आठवणी पुन्हा ताज्या होतात. तर आम्ही मस्त छान सगळ्यांचे फोटोशूट केलं. आणि कसे वाटते माझ्या भावाची आणि बहिणींची जोडी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला त्यानंतर आम्ही आणलेली त्यांच्यासाठी साडी तीही त्यांना दिली, तीही कशी दिसते तेही सांगा.
व्हिडिओ आला पाहिजे बरं का अर्चना.
आमच्याकडून तुम्हाला छोटंसं गिफ्ट आवडलं तर सांगा.
कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा.
आता आम्ही वेअर करतो. तर ही बघा त्यांनी साडी आता वेअर केली आहे, कशी दिसते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. तर आता त्यांना निघण्याची वेळ झालेली होती, त्यामुळे सगळ्यांच्या ते पुन्हा पाया पडत होत्या.
तर सईसाठी मस्त कॅडबरी आणलेल्या होत्या आणि म- आम्ही तर चाललो होतो काम करण्याचं. तर अ, माझ्याही पाया पडल्या, कारण मी ननंदबाई मी पडूच देत नाही, पण त्या खूप आग्रह करतात. आणि आता त्या निघाल्या आहे, तर आम्ही सगळे त्यांना सोडवण्यासाठी चाललो आहे. तर चला, अ, इथंच व्हिडिओ एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.